मला वाटते महत्त्वाचं सगळंच असतं त्यालचं महत्त्व सामान्य माणसापर्यंत नेण्याचं सा काम केलं पाहिजे मंत्रालय जरी नसलं तरी कडू कार्यकर्ता म्हणून ते काम अतिशय चांगलं आणि प्रामाणिकपणे करणार आहोत आणि काल शिंदेसाहेबांना मी स्वतः पत्र दिलं त्यांनी सांगितलं आत्ताच काही पत्र द्यायची गरज आहे का, का आहे तसं राजीनामा द्यायची गरज नाही असं म्हटलं आहे आज मी सी एम साहेबाला भेटायला आलो होतो पण ते मीटिंगमध्ये आहे मी त्यांना पत्र पोहोचवलं आहे आता हा निर्णय सरकारचा आहे परंतु माझी इच्छा नाही आहे काम करायची त्यावर मी आंदोलक म्हणून समोर येईल दुसरी म्हणता की इच्छा नाही काम करण्याची राजीनामा स्वीकारलेला नाही आहे काम माझं असं मत आहे काम करायचं त्या पदावर राहायचं असेल तर न्याय भेटला पाहिजे न्याय भेटत नसेल तर त्या पदावर राहण्यात काही अर्थ नाही बाहेरच्या राज्यात चार हजार रुपये मानधन आहे दिव्यांगांना ज्याला दोन पाय नाही हात नाही डोळे नाही त्याला तुम्ही पंधराशे देता लाडक्या बहिणीला पण पंधराशे देता आणि ज्याला दोन पायनी त्यालाही पंधराशे देतात तर हा अन्याय आहे ना मला असं वाटतं का योजना ह्या कष्टकऱ्यांसाठी आणि गरज म्हणजे ज्यांना गरज आहे अडचणीत असणाऱ्या लोकांसाठी असल्या पाहिजे तर त्यासाठी त्या योजना नाही कष्ट अधिक आहे काम कमी पैसे कमी आहे त्याच्या हक्काचे पैसे भेटत नाही अशा वेळेस जर दिव्यांगाचं कामच होत नाही साधं मानधन वाढून भेटत नसेल त्यांचं मानधान वेळेवर येत नसेल महिन्याच्या महिन्या भेटत नसणार तर मग त्या पदावर राहून काही अर्थ नाही लाडक्या बहिणीचे पैसे देखील आहेत लाडक्या बहिणीचं तिच्या मुलाच्या अकाउंट वर पैसे आलेले तिने ते परत केलेले आहे लाडकी बहीण त्यात तिचा आधार कार्ड मुलाचा आधार कार्ड आणि अकाउंट वर मुलाच्याच पैसे आले तिने ते परत केले नेमकं चांगलं आहे तर मला वाटतंय तिच्या मुलाच्या याच्यावर आले असेल तर ते परत करून ना त्यात काय नवीन काय त्याच्यात पण लाडक्या बहिणीवर कुठेतरी आटी कुठेतरी नाही मला वाटतं आता आतीशर्टी टाकाल नको कारण निवडणुकीच्या अगोदर ज्या लाडक्या बहिणीला तुम्ही पगार दिला त्यांना पाच वर्ष चालू ठेवा कारण नाही म्हटलं तरी ही योजना प्युअरली निवडणुकीसाठी होती लाडक्या बहिणीबद्दल कोणालाही आस्था हो नव्हती कुठल्याही प्रकारचं तिचं भलं व्हावं अशाही प्रकारच्या काही हो भावना नव्हत्या निवडणूक समोर आहे एकनाथजी शिंदेने घोषणा केली आणि सरळ सरळ आता आपण तिजोरीतून पैसे दिले तर मग पक्षातल्या चिन्हावर मतं मारल्या जाईल ह्या सगळ्या भावना होत्या काँग्रेस असो का भाजप असो यांच्या भावना सरळ सरळ ह्याच होत्या लाडक्या बहिणीचं भलं करण्याच्या काही भावना नव्हत्या सरळ भावना ह्या होत्या का आमची पार्टी या योजनेतून एम पीत निवडून आली इतर राज्यात आली तोच पायंडा इथं करायचा आता ज्याला पैसे तुम्ही दिले त्यानं तुम्हाला मतही मारलं फक्त पक्षाच्या तिजोरीतून पैसे न जाता गव्हर्नमेंटच्या खिशातून गव्हर्नमेंटच्या तिजोरीतून पैसे गेले मत मात्र भाजप सेना युती राष्ट्रवादीला भेटले त्या योजना त्यांना चालू ठेवावं लागल त्यात निकष लावता कामानी कारण तुम्हाला मत दिलेलं आहे आता त्याच्यासोबत बेमानी करान तर मग तुमच्या मला वाटतं त्या लाडक्या बहिणी तुम्हाला सोडणार नाही मला ते तुम्ही द्यायच्या वेळेस किती एका संजय गांधी निराधारचा ज्याला दोन पायनी डोळे नाही त्याला पगार भेटायला वर्ष लागतं प्रोसेस करा संजय गांधीचा अर्ज भर हे कर ते कर सगळं करून सहा महिने वर्ष लागते लाडक्या बहिणीला तुम्ही तीन महिन्यात पैसे दिले मग देताना तुम्हाला समजलं नाही मग जर आत्ता निकष लावले असन काय हे पात्र नाही हे अप मग अपात्र लोकांना दिले तर त्याचं काय करणार आहे कोणावर कारवाई करणार आहे ते पैसे भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना त्याच्या पक्ष खात्यातून वसूल करणार का ही नालायकी चालणार नाही अशी जर नालायकी केला तर आम्ही आमच्या आम्ही त्या पद्धतीनं समोर गेल्याशिवाय राहणार त्याला सत्तेतली किनार लागलेली आहे आरोपी आहे त्याला सत्तेची किनार आहे त्याच्यानं काही होणार नाही काही त्यांना माहीत आहे राजकीय लोकायला जास्तीत जास्त वादळाची जी काही हवा आहे प्रभाव आहे ते पंधरा दिवस एक महिना राहतं आणि नंतर पुन्हा त्याला मदत माझं नेहमी म्हणणं राहतं सत्य आणि सत्ता सत्य महत्त्वाचं आहे आणि सत्ता जर सत्याला दाबत असेल तर आज ते आजने उद्या त्याच्यावर परिणाम भोगावं लागेल बिलकुल करायला पाहिजे माझं काय म्हणणं आहे का एवढा मोठा जर खून होत असेल बेमानुस मारल्या जात असेल एवढी गुंडागर्दी चालत असेल तर आज त्या त्या पार्टीचा झालाय उद्या तुमचाही होईल ना अशा प्रकारचं वातावरण या राज्यात जर कोणी सुरू करून पाहत असेल सत्ता त्याच्या बाजूने उभं राहत असेल तर ते निश्चित झालाच पाहिजे सर्व पद्धतीनं पारदर्शक पद्धतीनं हा तपास होणं गरजेचं आहे त्याच्याबद्दल मी नाही बोलणार माझ असत आहे का तहसील आणि जिल्ह्या लेव्हल कामासाठी जर इथं यावं लागत हमी द्याव का जर कलेक्टर आणि तहसीलदारांना आहे तिथले काम केले नाही त्याला इथं यावं लागत पहिले कलेक्टर आणि तहसीलदार निलंबित करा कुठे गेलात सेवा आम्ही कायदा आहे धम्मक तुमच्यात सात दिवसात काम करावं लागतं सात दिवसात उत्तर भेटलं पाहिजे एक उत्तर भेटत नाही आणि इकडे असं सांगायचं आणि ते नाव सांगून सामान्य माणसाला घेरण्याचा प्रयत्न असेल आणि त्याला एवढी चौकशी आहे हे मंत्रालय सामान्य लोकांसाठी आहे मुख्यमंत्री मंत्र्यासाठी नाही आहे ते सामान्य लोकांसाठी आहे आणि कोणी अशी आडखटी असेल तर आम्ही तशा पद्धतीचा मोर्चा बांधणी करू कुमार कसा आहे भाजप जेव्हा लहान मासा असतं तेव्हा त्या मोठ्या मासाच्या खाली राहून तो भक्षण करत राहतं मोठा झाला तर त्याच माश्याला खाऊन जगतं अशी पार्श्वभूमी पार्श्वभूमी भाजपची आहे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं